पालघरमध्ये वाढवण बंदरासंदर्भात महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळानं जनसुनावणी ठेवली आहे. वाढवण बंदराला अनेकांचा विरोध आहे, त्यामुळे या जनसुनावणीमुळे Palghar बोईसरमध्ये पोलिसांचा तगडा बंदोबस्त ठेवण्यात आलाय. जनसुनावणीच्या दहा किलोमीटर परिसरापासून अडीच हजार पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. त्यामुळे संपूर्ण परिसराला छावणीचं स्वरूप आलंय. तर याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी हर्षद पाटील यांनी.
Palghar जिल्ह्यातील प्रस्तावित वाढवण बंदरासंदर्भात आज जनसुनावणी आयोजित करण्यात आलेली आहे. आपण पाहू शकता ह्या जनसुनावणीला मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त इथे पाहायला मिळतोय. मोठ्या प्रमाणात जे पोलीस आहेत ते इथे तैनात झालेले आहेत. जवळपास दहा हजार नागरिक या जनसुनावणीला उपस्थित राहण्याची शक्यता वर्तवली जाते. त्याच पार्श्वभूमीवर या जनसुनावणीत कुठलाही गोंधळ होऊ नये यासाठी हा फौजफाटा इथे तैनात करण्यात आलेला आहे. वाढवण बंदराला परिसरातील मच्छीमारांचा मोठा विरोध आहे, त्याचप्रमाणे स्थानिकांचा विरोध आहे. या पार्श्वभूमीवर हे जनसुनावणीकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. काही वेळात ते जनसुनावणीला सुरुवात होणार आहे. आपण बघू शकता बॅरिगेट्स इथे केलेले आहेत, बसण्याची व्यवस्था इथे केलेली आहे. त्याचप्रमाणे आपले जे आपल्या ज्या हरकती आहेत त्या नोंदवण्यासाठी सुसज्ज अशी यंत्रणा इथे तैनात केलेली पाहायला मिळते. व्हिडिओ जर्नलिस्ट नाजिम खतीबसह हर्षद पाटील, झी मीडिया, Palghar.